नमस्कार, मी नूतन स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे नूतनची रेसिपी आणि व्लॉग्स. आज माझ्या मम्मीने बनवलेली आहे गावरान ढोबळी मिरची फ्राय डाळ भातासोबत तोंडी लावण्यासाठी. त्याची रेसिपी शेअर करते. त्यासाठी आपल्याला पाव किलो ढोबळी मिरची, अर्धी वाटी शेंगदाणे, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, पाच सहा हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ आणि अर्धी वाटी तेल लागणार आहे. प्रथम आपल्याला तव्यामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत लालसर. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. शेंगदाणे भाजल्यानंतर आपल्याला मिरच्या भाजायच्या आहेत. मिरच्या तोडून भाजायच्या आहेत. मिरची आणि लसूण. त्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजे मिरची चांगली लालसर भाजते. मिरची आणि लसूण प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे एक आपल्याला. त्यानंतर त्यानंतर आपल्याला वाटण करायचं आहे. मीठ, मिरची, लसूण आणि शेंगदाणे जाडसर वाटून घ्यायचे आहेत आणि ज्या स्वच्छ धुतलेल्या मिरच्या आहेत मध्ये चीर पाडायचे आहे आणि ते वाटलेलं जे साहित्य आहे ते भरायचं आहे त्यामध्ये. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. या गावरान मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यांची चव छान लागते. आपल्या ज्या मिरच्या आहेत त्या भरून झालेल्या आहेत आणि तेल गरम करायचं आहे तव्यामध्ये. तेल टाकायचं आहे. आपण ज्या भरलेल्या मिरच्या आहेत त्या तव्यामध्ये टाकायच्या.
वरून आणखीन तेल सोडायचं आहे थोडं साईडनी. आणि झाकण ठेवायचं आहे. मिरच्या त्यामुळे वाफेने शिजतात. आणि ज्या मिरच्या आहेत त्या चांगल्या लालसर आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, जास्त करपू द्यायच्या नाही आहेत. अधूनमधून पलटायचं आहे. परत थोडंसं जर कच्च्या असतील तर पुन्हा एकदा झाकण ठेवून वाफवून घ्यायच्या. आपल्या मिरच्या रेडी आहेत. एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत मिरच्या. झालेल्या आहेत आपल्या मिरच्या तयार. Thanks for watching video.